नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदा मार्गशीर्ष मासामध्ये गुरुवार महालक्ष्मी पूजा व्रत प्रारंभ होईल. सत्तावीस तारीख गुरुवारपासून ते अठरा तारीख गुरुवार, चार गुरुवार आले आहेत. दर गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीची पूजा करायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. सकाळ अगोदर पूजेची तयारी करून घ्यायची आपल्याला. मार्गशीर्ष गुरुवारी व्रतासाठी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालणे आणि पूजा करणे. पूजा करताना चौरंगावर किंवा पाटीवर देवी महालक्ष्मीचे फोटो किंवा कळश मांडायचा आहे, रांगोळी काढायची, लक्ष्मीचे पावले काढायचे आणि आसन सजवायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मीची पूजा करणे आणि मग कथा वाचणे आणि आखरी गुरुवारी त्याचे उद्यापन करायचं असतं. पूजेची तयारीमध्ये काय काय लागते बघूयात आपण. सकाळची तयारी, पहाटे लवकर उठून स्नान करणे, स्वच्छ कपडे परिधान करणे किंवा काठापदराची साडी नेसून पूजा करणे. संकल्प करावा अगोदर. संकल्प कसा करावा हे तर सगळ्यांना माहीतच आहे. अंगण आणि पूजास्थान आपल्याला स्वच्छ करून लक्ष्मीचे पावले रंग काढून घालायचे आहेत. त्यानंतर पूजाची विधी, आसन घेऊन देवघरापाशी किंवा आपल्याला बाहेर आपल्या हॉलमध्ये पण आपण पूजा मांडू शकतो, तिथे मांडून पण आपण पूजा करू शकतो, हरकत नाही. आसन सजवायचं असतं, त्यावर लाल किंवा पांढरे रंगाचे कापडी आसन अंथरावं, एक फूल ठेवावं, हळद कुंकू अक्षदा आसन आसनासमोर घालावं आणि मग बसून व्यवस्थित महालक्ष्मी माताची पूजा करावी. पाटावरे स्वस्तिक आणि पांढऱ्या आसनावरे तांदळाचे अष्टदळ पद्म काढायचे असते. एक अष्टदळ पद्म काढलं तर एक तोळा सोनं वाहिल्या इतकं पुण्य लागते. महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करायची चौरंगावर किंवा पाटावर. मूर्तीला फुलं, हार व हळद कुंकू अक्षदा सगळं अर्पण करायचं आहे आणि मनोमन माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. महालक्ष्मीला प्रसाद दाखवायचा असतं. प्रसादामध्ये खीर, खडीसाखर किंवा फळं कुठलं पण दाखवू शकतो. त्यानंतर आपल्याला गुरुवार मार्गलक्ष मार्गशीर्ष मासाचे महालक्ष्मीची कथा ऐकायची असते, पठण करणे किंवा श्रवण करणे. ह्या महिन्यामध्ये ह्या वर्षी चार गुरुवार आले आहेत. चारही गुरुवार व्रत करावे आणि चौथ्या गुरुवारी आखरीला उद्यापन करायचं असतं. उद्यापनामध्ये सुवासिनींना बोलावून जेवण वगैरे करू घालून त्यांना सगळं शृंगार पेटी, साडी किंवा ब्लाऊज पीस असं द्यायचं असतं. हे व्रत केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते. घरामध्ये सुख समृद्धी नांदते, आर्थिक चणचण कमी होण्यास मदत होते आणि महालक्ष्मीची कृपा पण प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ.